श्री शंभू महादेव प्रसन्न. हर हर महादेव, हर हर महादेव. श्रावण मास समाप्ती निमित्त दहिवडी येथे लघुरुद्र महापूजा व महाप्रसाद कार्यक्रम. सालाबाद प्रमाणे दहिवडीतील तमाम शंभू महादेव भक्तांना व नागरिकांना कळवण्यात येते की आज वार शनिवार रोजी आपल्या महादेव मंदिरामध्ये सकाळी दहा ते दोन लघुरुद्र महापूजा व संध्याकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत महाप्रसादाचे नियोजन केले आहे. तरी सर्व भक्तांनी या महाप्रसादाचा व पूजेचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. स्थळ शंभू महादेव मंदिर, दहिवडी. हर हर महादेव, हर हर महादेव.
असेच आपल्या आवडीचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसेवा टाइम्स या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.